नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 6. मागच्या भागात आपण बघितले होते, प्रवीणच्या घरी बऱ्याच उशिरापर्यंत नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. उद्या परत वराड घेऊन मुलीच्या गावी जायचं आहे म्हणून अशोकरावांनी गाणी बंद करायला लावली. नाचून मेघना थकली होती. घामाचे थेंब तिच्या कपाळावर जमा झालेले, तरी उत्साह काही कमी होत नव्हता मॅडमचा. मेघना तिच्या आईबाबा आणि बाकी मंडळींसोबत घरी गेली. जाताना विवेक बाहेर उभा होता. तो आताही मेघनाकडे बघत होता. मेघनाचे लक्ष त्याच्याकडे गेले. तो हसला, पण ही त्याला खूण न देत पुढे निघून गेली. आता बघूया पुढे. मेघनाला विवेकचं तिच्याकडे बघणं खटकत होतं, पण आरतीने सांगितले होते की काही वेड्यासारखे वागू नकोस. तो प्रवीण दादाचा मामे भाऊ की काहीतरी लागत होता. असं पाहुण्यांना काही बोलणं बरं दिसत नाही म्हणून ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. तसंही लग्न संपलं की जाईल आपल्या गावी निघून, मग परत थोडाच येणार आहे इथे, हा विचार करून मेघना त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. आज पहाटेच सगळेजण उठलेले. आईने मेघनाला उठवले. ती परत डोक्यावर पांघरून घेत होती. थांब ना गं, पाय दुखत आहेत माझे. एकतर रात्री किती उशीर झाला झोपायला. मेघना डोक्यावर पांघरून घेत बोलली. मी सांगितले होते तुला नाचायला. कशाला एवढं नाचायचं म्हणते मी. आता लग्नाचं वय झालं तरी बालिशपणा संपत नाही या पोरीचा. तिची आई रागात बडबडत होती. सकाळी सकाळी बडबड, मेघना वैतागत म्हणाली. अगं लग्नाला जायचं आहे ना बाई, राहा झोपूनच, आम्ही आवरून निघतो. तू येणार नाहीस म्हणून सांगतो प्रवीणला. आई म्हणाली तसे मेघना ताडकन उठून बसली. बाजूला बघते तर सुवर्णा आणि वेदिका कधीच उठलेल्या होत्या. वेदिका तिच्याकडे बघून हसत होती. तुला काय झालं ग हसायला? मेघना वेदिकाला म्हणाली. तू लहान असल्यासारखा ओरडा खातेस ना मावशी, मी बघ गुड गर्ल आहे, लवकर उठली. ती शहाण्यासारखं तोंड करत बोलून तोंडावर छोटेसे हात ठेवून हसत होती. हो शिकव हिला थोडं, कसं शहाण्यासारखं वागायचं ते. आवर गं लवकर, तुला वेळ लागणार आहे तयारीला. मेघनाची आई बोलत बाहेर गेली. मेघना वेदिकाकडे बघून हसत होती. चला बाबा, आवरावे लागेल. तू केलंस का गं ब्रश? ती वेदिकाला म्हणाली. हो कधीचच, मम्मी आंघोळीला गेली आहे. तिचं झालं की मी माझी पण आंघोळ घालून देणार आहे ती, वेदिका बोलली. चल मीही आवरते, नाहीतर राहून जाईल मी एकटीच मागे. मेघना वेदिकाला टाळी देत म्हणाली. मी थांबेन तुला, नको घाबरू, वेदिका म्हणाली. तू सोबत असल्यावर मी कशाला घाबरते, मेघना तिचा पापा घेत म्हणाली. ती भरभर आवरायला लागली, पण साडी नेसायची असल्यामुळे ती काही लवकर नेसता येईना. इकडे तिची आई हाक मारून मारून कंटाळली होती, पण हिची काही तयारी होत नव्हती. सुवर्णाने आपले आवरल्यावर मेघनाची साडी नेसायला मदत केली.
मेघना लग्नासाठी छान साडी घालून तयार झाली होती. डाळिंबी रंगाची साडी तिच्या अंगावर उठून दिसत होती. गळ्यात नाजूकसा नेकलेस, त्यावर मॅचिंग कानातले, हातात मॅचिंग बांगड्या, अर्ध्या केसांचा आंबाडा घातलेला आणि बाकी केस मोकळे सोडलेले, त्यावर गजरा, डोळ्यात काजळ, आयलायनर आणि मस्करा, ओठांवर साडीला मॅचिंग अशी लिपस्टिक. मेघना आज किती जणांना गारद करणार होती तिला तरी कुठे ठाऊक होतं. अगं दृष्ट काढ पोरीची, नटली की लय सुंदर दिसते, रमेशराव म्हणाले. तिच्या आईने हसतच तिच्या कानाच्या मागे तीट लावून दिली. तिच्या आत्यांनी पण तिच्या अंगावर उतरवून बोटं मोडली. काय गं आत्या, तू पण, नाही लागत मला कुणाची दृष्ट, एवढी पण काही सुंदर नाही मी, मेघना म्हणाली. ते स्वतःला नाही बघणाऱ्यांना कळते. माझा मुलगा लहान आहे तुझ्यापेक्षा, नाहीतर मीच सून करून घेतली असती तुला, आत्या बोलली. 2 वर्षाने तर लहान आहे, आजकाल चालतं गं सगळं. विचार तुझ्या पोराला, मी आहे तयार, कमवायला लागला की करून टाकू लग्न, मेघना बोलली. तसे सगळे हसायला लागले. मेघना, असं बोलतात का? आई डोळे काढून म्हणाली. अगं गंमत करत होते ना, खरंच त्या सोन्यासोबत लग्न करणार आहे का मी? केवढासा आहे तो. हो कळलं, चला उशीर होईल, आत्या म्हणाली. सगळेजण निघाले. आरतीही आलेली. मोठ्या ट्रॅव्हल्समध्ये सगळेजण बसलेले होते. एक दोन छोट्या गाड्याही होत्या. सगळ्यांसोबत मज्जा येईल म्हणून मेघना ट्रॅव्हल्समध्ये बसली. सुवर्णाताई, वेदिका आणि आरतीही होत्या सोबत. आई बाबा, आत्या सगळेच त्याच ट्रॅव्हल्समध्ये होते. मेघनाने समोरची सीट घेतली होती. सर्वजण आल्यावर ट्रॅव्हल्स आता सुरू करणार इतक्यात विवेक आणि आणखी 2-3 जण आतमध्ये आले. त्याला बघून मेघनाच्या कपाळ्यावर आठ्या पडल्या, पण तिने दुर्लक्ष केले. विवेकची मात्र तिला बघून विकेटच गेली. त्याची आज नजर हटत नव्हती तिच्यावरून. तो ड्रायव्हरच्या बाजूला जाऊन बसला. समोरच्या आरशातून तो एकसारखा मेघनाला बघत होता. मेघना मात्र बाहेर निसर्ग बघत होती. सोबत आरतीशी गप्पाही सुरू होत्या. जवळजवळ 2 तास प्रवास करून नवरीच्या गावात एका वाड्याजवळ गाडी येऊन थांबली. सगळे उतरायला घाई करत होते, म्हणून आरती आणि मेघना गर्दी कमी होईपर्यंत तशाच बसून राहिल्या. शेवटी दोघी उतरायला निघाल्या. विवेक आणि त्याच्यासोबतचे दोघं तिघं ड्रायव्हर शेजारी केबिनमध्ये बसलेले. तेही आता उतरायच्या तयारीत होते. पुढे आरती, तिच्या मागे मेघना. विवेक बरोबर मेघनाच्या मागे झाला. आरती लगेच खाली उतरली. मेघना उतरणार तर तिच्या साडीचा पदर ओढला गेला. ती मागे वळली आणि जोरात विवेकच्या कानाखाली मारली. तो गालावर हात ठेवून तिच्याकडे बघतच राहिला. मेघनाला वाटलं विवेकने तिच्या साडीचा पदर ओढला, पण तो बसच्या दाराच्या फटीत अडकला होता. त्याने तिकडे बोट दाखवले तसे तिच्या लक्षात आले. तिला आपली चूक कळली. सॉरी, मेघना म्हणाली. काय सॉरी, आधी बघायचं नाही का? तो तसाच उभा राहून म्हणाला. ती फटीतून पदर सोडवायचा प्रयत्न करत होती, पण कसला निघतोय.
तुम्ही कालपासून बघत आहात माझ्याकडे, म्हणून मला वाटलं तुम्हीच धरलं आहे पदर. मेघना पदर काढण्याचा प्रयत्न करता करता बोलत होती. बघणं आणि पदर धरणं यात फरक आहे मॅडम. प्रयत्न करूनही तिचा पदर काही निघेना. त्यात तो जवळच उभा होता. त्याला तरी कुठे बाहेर निघता येत होते. मी करू का मदत? तिचा गोंधळ बघून तो म्हणाला. बाकी विवेकच्या सोबतची मुलं ड्रायव्हरच्या बाजूच्या साईडने उतरून गेली. आरती, मेघना बसच्या खाली तर विवेक बसमध्ये दारात तिच्या पदराकडे बघत उभा होता. हो प्लीज. विवेकने तिचा अडकलेला पदर अलगद बाहेर काढला. ती thank you म्हणून जायला लागली. काय झालं कॅप्टन? अशोकराव बसजवळ येऊन म्हणाले. काय कॅप्टन बोलता मामा, आर्मी ऑफिसर आहे तरी काही लोक मवाली समजतात मला. विवेक मेघनाला ऐकू जाईल एवढ्या जोरात म्हणाला. मेघना ऐकून जरा थबकलीच. काय रे, काय झालं? कुणी काही बोललं का? अशोकराव विचारत होते. नाही नाही, जाऊ द्या, ते आपलं असंच. बिचारा कुठल्या तोंडाने सांगणार थोबाडीत बसली म्हणून. काय, हा आर्मी ऑफिसर आहे? मेघना, उगाचच पंगा घेतलास तू, आरती हळू आवाजात म्हणाली. अगं मला नाही कळलं, वाटलं त्यानेच पदर ओढला. तसाही मला रागच येत होता त्याचा. कसा घुरतोय कालपासून, बघितलं नाहीस का? मेघना म्हणाली. आता तू दिसतेस एवढी सुंदर, तो तरी काय करणार बिचारा, गेली असेल विकेट, आरती हसत म्हणाली. तुला गंमत सुचते? छे ग, गंमत नाही काही, पण तसा दिसायला हँडसम आहे. आज तर फारच रुबाबदार दिसत आहे, तू नोटीस केलंस का? आरती म्हणाली. मी नाही केलं असेल, मला काय करायचं आहे? चल लवकर, आपण दोघी मागे राहिलोय, मेघना म्हणाली. दोघी भराभर चालायला लागल्या आणि जाऊन वऱ्हाडात मिसळल्या. तिथे त्यांच्यासाठी चहा नाश्ताची व्यवस्था होती. नंतर वरात नाचत मंडपात जाणार होती. काय गं, काय झाले? कुठे राहिल्या होत्या मागे? सुवर्णाताईने विचारले. कुठे नाही गं, जरा आजूबाजूला बघत होतो गाव कसं आहे ते, मेघना म्हणाली. का इथे यायचं आहे का तुला नांदायला? परिसर बघून घेतेस ते, सुवर्णा तिला चिडवत म्हणाली. काय गं ताई, तू पण सुरू झालीस का आता? तसा गाव छान आहे, हरकत नाही यायला, मेघना तिला डोळा मारत म्हणाली. प्रिया आणि वैशाली त्यांच्यात येऊन बसल्या. 5 जणींची मस्ती मज्जा, हसणं खिदळणं सुरू होतं. विवेक अजूनही दुरून मेघनाकडेच बघत होता. तिला हसताना बघून त्याची धडधड आणखीनच वाढत होती. सगळेजण नाश्ता आणि चहा पाणी पिऊन फ्रेश झाले. आता वरात नाचत मंडपात चालली होती. प्रवीणचे मित्र आणि इतरही मुलं नाचत होते. विवेकने पण थोडा वेळ प्रवीणच्या आग्रहाखातर नाचला.
छान नाचत होता. मेघनाचे लक्ष होते त्याच्याकडे आणि यावेळी तिला त्याचा राग आला नाही. मंडपात पोहोचल्यावर वराकडील मंडळींचा स्वागत सोहळा उरकला. यानंतर लग्नाचे सगळे विधी झाले. विवेक नवरदेवाच्या सोबतच होता. आता त्यांचा स्वागत समारंभ सुरू होता. सगळेजण स्टेजवर येऊन त्यांना भेटवस्तू आणि आशीर्वाद देत होते. प्रवीणने गिफ्ट्स धरण्यासाठी मेघनाला स्टेजवर बोलवले. मेघना स्टेजवर गेली. तिथे जवळच विवेक उभा होता. पण मेघना येऊन त्याच्या जवळच उभी राहिली म्हणून तो खाली निघून गेला. प्रवीणने त्याला काय झाले म्हणून विचारले. त्याने नकारार्थी मान हलवून काही नाही म्हणून सांगितले. दुरून लक्ष मात्र तिच्याकडेच. लग्नाचा सोहळा उरकला. जेवणाच्या पंक्ती उठल्या. नवरीची पाठवणी झाली आणि वरात नवरीला घेऊन माघारी निघाली. घरी पोहोचल्यावर सगळेजण दमले होते. तरीही नवरीच्या गृहप्रवेशासाठी उत्साहाने तयार झाले. मेघना नव्या नवरीला अडवायला दारात उभी झाली. प्रिया, वैशाली आणि प्रवीणच्या दोन मावस बहिणी तिच्या मागे उभ्या होत्या. मेघनाची डिमांड पण खूप मोठी. शेवटी बार्गेनिंग करून जेवढे पैसे मिळाले त्यात खुश झाल्या सगळ्या. उखाणे घेतल्यावर नवरीला माप ओलांडू दिले. बाकीच्याही थोड्याफार विधी होत्या. त्या आटोपून मेघना घरी आली. दुसऱ्या दिवशी परत स्वागत समारंभ आणि गाव जेवण हा कार्यक्रम होता. सकाळपासून घरी लग्नघरातील पाहुण्यांची वर्दळ, त्यामुळे आजचा दिवस कामातच चालला होता. परत नवीन सुनेसाठी पूजा आणि हळद उतरवणी हे कार्यक्रम होतेच. आजचाही दिवस मेघनाच्या लग्नघरीच जाणार होता. तिने आज साधासा ड्रेस घातला होता. आरती मात्र कॉलेजला गेली होती. आज मेघनाला सकाळपासून विवेक दिसलाच नाही. 2 दिवसापासून सारखा तिच्याकडे बघणारा आज कुठे गायब झाला माहीत नाही, पण ती नकळत त्याला मिस करत होती. दुपारची जेवणं आटोपल्यावर मेघना घरी आली. संध्याकाळी स्वागत समारंभाचा कार्यक्रम सुरू झाला. अशोकरावांच्या एकुलत्या एक मुलाचं लग्न होतं ना, पण आजही नवरीपेक्षा मेघनाचा जास्त कौतुक होत होतं. मेघनाने आज अबोली रंगाचा घागरा ओढणी घातलेला. तिच्या अंगावर फारच खुलून दिसत होता. मंडपात तीच जास्त भाव खाऊन जात होती. विवेक दुरून तिच्याकडे बघत होता. आईजवळ येऊन उभी होती तरी त्याचे लक्ष नाही. काय रे, एकटाच काय करतोस इथे? असंच सहज. आई, ती अबोली घागरा घातलेली मुलगी कशी वाटते? विवेक आपल्या आईला विचारत होता. छान आहे. का रे? विवेकची आई समजून न समजल्यासारखे करत म्हणाली. काय रे काय, तुला नाही कळत आहे का मी का विचारतोय ते? विवेक म्हणाला. नाही का? आई तोंडातलं हसू दाबत त्याच्याकडे बघत म्हणाली. अगं प्रवीणची चुलत बहीण आहे ती, बघ ना सून म्हणून पसंत पडेल तर. विवेक लाजत केसातून हात मागे नेत बोलला.
हो, दिसायला देखणी आहे खरी, पण. पण काय? बोल ना. तू नाही म्हणतोस ना लग्नाला. किती स्थळं सांगितली तुला. तू तर बघायलाही तयार नसतोस. आई त्याची आणखीनच मज्जा घेत म्हणाली. कधीतरी करावंच लागेल ना, मुलगी बघून ठेवायला काय हरकत आहे, विवेक म्हणाला. म्हणजे ही मुलगी आवडली का तुला? हो, विवेक पटकन बोलून गेला. आई हसतच त्याच्याकडे बघत होती. कधी जायचं मग मागणी घालायला? उद्या परत जायच्या आधी, विवेक पटकन बोलला. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी गत झाली तुझी. एवढ्या लग्नाच्या गडबडीत कसं रे जमणार? एकदा विचारून तर बघू. बरं बाबा, तू म्हणतोस तर ठीक आहे. उद्या विचारते मी वंसंना, चालेल? हो, का नाही चालणार? पण शिक्षण बिक्षण काय आहे ते माहीत आहे का? नाहीतर दिसायला देखणी आहे पण शिक्षण 10वीपर्यंतच असलं तर? आईने शंका बोलून दाखवली. आहे गं आई, BSW म्हणजे ग्रॅज्युएशन करत आहे. म्हणजे सगळी माहिती काढलीस की, आणि शेवटी विचारतोस मला? नाही गं, मी नाही गेलो कुठे माहिती काढायला, ते प्रवीणनं सांगितले. बरं, तसं कामातही हुशार आहे पोरगी आणि बोलायलाही लागवी वाटते, आई काहीतरी विचार करत म्हणाली. तसं त्याच्या आईला मेघना आधीच आवडली होती. तिने तिची चौकशी केली, पण तिला विवेककडून सगळं काढून घ्यायचं होतं. नाव काय रे तिचं? मेघना, विवेक म्हणाला. माहीत आहे तर नाव. बोलणं झालं का तिच्याशी? छे, बोलणं कुठलं, विवेक म्हणाला. आता तुला काय सांगू, कानाखाली मारली माझ्या मारक्या म्हशीने. तुला सांगितले तर नकारच द्यायचीस, विवेक तोंडातच पुटपुटला. का रे, काही म्हणालास का? नाही, कुठे काय, विवेक गालात हसत म्हणाला. आई त्याच्याकडे बघत होती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.